Janhit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
40 वर्ष भीक मागितली, पैसे मोजायला लागले तब्बल 6 तास, त्यातील इतकी रक्कम केली दान जे ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. कर्नाटकच्या रायचूर येथील 60 वर्षीय रंगम्मा नावाची एक महिला जी 40 वर्ष झालं भीक मागते, त्यावरच रंगम्मा आपला उदरनिर्वाह करते. रंगम्मा गेल्या सुमारे 40 वर्षापासून भीक मागून पैसे जमा करत होती. तिने हे पैसे 3 बोऱ्यामध्ये ठेवले होते. या चिल्लर पैशांना मोजण्यासाठी 20हून अधिक लोकांना तब्बल 6 तास लागले. रंगम्मा सुमारे 40 वर्षापासून आंध्र प्रदेशातून बिजनगरा गावात आली होती. गावकरी सांगतात की तेव्हापासून आजपर्यंत रंगम्मा ही भीकच मागत आहे. जेव्हा रंगम्माच्या घरातील नोटा मोजायला सुरुवात झाली तेव्हा समजले की तिचे सुमारे 20,000 रुपये हे खराब झाले होते. रंगम्मा नावाच्या भिकारी महिलेने दान केलेली रक्कम ही ऐकून तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल. होय, तिने 1-2 हजार रुपये नव्हे तर तब्बल 1,83,000 रुपये दान केले आहेत. तिने अंजनेया मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी 1,83,000 रुपयांचे दान केले आहे. गेल्या 6 वर्षापासून जमा केलेली हे पैसे तिने 3 बोऱ्यांमध्ये साठवून ठेवले होते. या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी दिलेल्या दानामुळे रंगम्माची उदारता तर दिसून आलीच, शिवाय समाजात दान देण्याबाबत एक नवा दृष्टिकोनही समोर आला आहे. तिने गेल्या 40 वर्षात जमा केलेले पैसे मोजण्यासाठी तब्बल 20हून अधिक लोक 6 तास पैसे मोजत होते. दान करण्यासाठी श्रीमंत असणंच गरजेचं आहे असं नाही, तुम्ही मनाने किती श्रीमंत आहात हे सुद्धा महत्त्वाचंच आहे आणि तेच रंगम्माने दाखवून दिलं. तुम्ही अशा उदाहरणांचा रोजच्या जीवनात बऱ्याचदा ऐकलं असेल, पण कर्नाटकच्या रायचूर येथील 60 वर्षीय महिलेने हे खरं करून दाखवलं आहे. तिने आपल्या कठीण काळासाठी जपून ठेवलेली रक्कम दान केली आहे. 60 वर्षीय रंगम्माने भीक मागून पैसे गोळा केले होते. तिने दान देण्यासाठी एक आदर्श निर्माण करून दिला आहे. रंगम्माच्या या दानाबद्दल ऐकून सर्वजणच थक्क झाले आहेत. तिच्या सर्व स्तरातून कौतुक करत आहेत. रंगम्माने सांगितले की जे दान दिले आहे त्यामुळे तिला खूप खूप आनंद होत आहे. रंगम्माच्या या दानशूरतेचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. रंगम्माच्या या दानशूरतेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Janhit TV news.
Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.